नमस्कार. काय तुम्हाला इंग्रजी वाचता येतं, समजतं, पण बोलायची वेळ आली की शब्द सुचत नाहीत? समोरचा माणूस इंग्रजीत बोलला की भीती वाटते? काळजी करू नका. इंग्रजी ही केवळ एक भाषा आहे, कोणतंही शास्त्र नाही. आणि भाषा ही व्याकरणाच्या पुस्तकातून नाही, तर प्रॅक्टिसमधून आणि दररोजच्या वापरातून शिकली जाते. आजच्या या demo लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणताही ताण न घेता तुम्ही उद्यापासूनच इंग्रजी बोलायला कशी सुरुवात करू शकता. मिथ बस्टिंग, चुकीचा समज दूर करणार आहे मी अगोदर तुमचा. लोकांना वाटतं इंग्रजी बोलायला खूप ग्रामर लागतं, पण विचार करा, जेव्हा आपण आपली मातृभाषा शिकलो तेव्हा आपण आधी व्याकरण शिकलो का? नाही ना. आपण आधी ऐकलं आणि मग बोलायला सुरुवात केली. माझ्या क्लासमध्ये आपण LSRW या पद्धतीचा वापर करतो. Magic formula, small talk. आज आपण एक छोटा फॉर्म्युला शिकूया. मोठ्या वाक्यांच्या मागे न धावता छोट्या वाक्यांनी सुरुवात करा. मला भूक लागली आहे असं म्हणण्याऐवजी असं म्हणा, I am hungry. तू कुठे आहेस असं म्हणण्याऐवजी म्हणा, Where are you? आपल्या रोजच्या मराठी वाक्यात इंग्रजी शब्दांची भेसळ करा. याला म्हणतात कोड मिक्सिंग. आज खूप वर्कलोड आहे. हा डिसिजन खूप चांगला आहे. मला थोडा टाईम हवा आहे. बघा, तुम्ही नकळत इंग्रजी बोलायला सुरुवात केली. आत्मविश्वासासाठी एक टीप, कॉन्फिडन्स बिल्डिंग. इंग्रजी बोलताना लोक आपल्याला हसतील ही भीती सर्वात मोठी असते. लक्षात ठेवा, इंग्रजी ही आपली दुसरी भाषा आहे. चूक होणं स्वाभाविक आहे. माझ्या क्लासमध्ये आपण मिरर प्रॅक्टिस आणि रोल प्ले करतो, जिथे तुम्ही हॉटेलमध्ये ऑर्डर देणे, इंटरव्ह्यू देणे किंवा मित्रांशी गप्पा मारणे यांचा प्रत्यक्ष सराव वर्गात करता. कोर्सची वैशिष्ट्ये आणि ॲडमिशन. आजचा स्पोकन इंग्लिश फॉर ऑल हा कोर्स सर्वांसाठी का खास आहे? तर first purpose, zero grammar tension. व्याकरणाच्या ओझ्याशिवाय बोलण्यावर जास्त भर देतो. डेली प्रॅक्टिस, दररोज पाच नवीन शब्दांचा वापर. कॉन्फिडन्स बुस्टिंग, स्टेजवर उभं राहून बोलण्यासाठी भीती घालवण्याचे विशेष सत्र. पर्सनलाइज्ड अटेन्शन, प्रत्येक विद्यार्थ्याच्या वेगाप्रमाणे शिकवणे. विशेष ऑफर, आज demo लेक्चरला आलेल्या पहिल्या 10 विद्यार्थ्यांसाठी फीमध्ये 20% सवलत मिळणार आहे. इंग्रजी हे तुमच्या प्रगतीचं साधन बनू द्या, अडथळा नाही. चला तर मग इंग्रजी एकत्र मिळून आपला इंग्रजी बोलण्याचा प्रवास सुरू करूया. खालील नंबरवर तुमचं नाव मेसेज करा किंवा आमच्या ऑफिसला भेट द्या. चला बोलूया बिनधास्त इंग्रजी.